शांता दिली बंद पट्टी.
किती वर्ष झाले इथं हे करताय?
40 वर्ष झाले.
तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या नगरसेवका नगराध्यक्षांना निवडून द्यावं?
कोण बी येऊ द्या, ज्याचं नशीब, पण आमच्या या पर्यटनानं त्यांनी ध्यान द्यावं हो.
काय व्यापाऱ्यांच्या समस्या कोणत्या कोणत्या त्याच्याकडे त्या नगराध्यक्षांनी ध्यान द्यावं?
काय रोड म्हणा, इथं पाणी साचतंय, त्याचा गटारीचा वास घाण येतोय. आमच्याकडे लक्ष देणार उगा मत घेऊन तर होय होय म्हणते ते मत घेऊन. हा ऊन वारा आम्हाला सोसावं लागतंय, फुफुट्यात ह्याच्यात बसावं लागतं.
अजून काय समस्या आहे तुम्हाला?
हा एवढंच आहे आम्हाला समक्ष. आम्ही काय म्हणत नाही की तुम्ही निवडून आल्यावर आमचं घर भरा, असं काही नको आहे आम्हाला. फक्त आम्हाला इथली सुविधा करून द्या, एवढंच आहे आम्हाला.
तुमचं नाव सांगा.
माझं सिराज शेख.
किती वर्ष झाले इथे हे करताय?
तसं मला ह्याच्यामधला निवडणूक मधला एवढं काय जास्त कळत नाही, पण एवढं कळायला लागलंय की आता कळणं गरजेचं आहे, कारण सगळेच नेते चांगलं काम करतात. आमचं काम आहे की आमच्या काय अडचणी ते आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन जायचं, कारण एवढे वर्ष आम्ही म्हणतोय ह्यानं काम केलं नाही, त्यानं काम केलं नाही, पण आमची अडचण काय आम्ही कधी घेऊन त्यांच्यापर्यंत जात नाही.
काय अडचण व्यापाऱ्यांना, काय अडचण आहे सध्या?
व्यापाऱ्यांना सध्या इथं थोडं रस्त्यांची गरज आहे. बाकीचं एवढं काय नाही, कारण नगरपालिका ही चांगलं काम करते, कचरा वेळेवर घेऊन जाते, त्याबद्दल काही शंका नाही.
येणारा नगराध्यक्ष कसा असावा?
आमच्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतील, जसे रस्ते म्हणा, पावसामध्ये पाणी म्हणा, तसे छोट्या छोट्या अडचणी आहेत, तेवढे दूर केले तर बस झालं. कारण तसं काम सगळेजणांनी चांगलं केलं. आमच्या पूर्वजांनी सांगितलंय की परिचारकांनी चांगलं काम केलंय, बालकींनाही चांगले काम केलेत, तर आता दोन्ही चांगले काम करतात. त्यामुळे आता आम्हाला संकट आहे की आता एकाचं नाव कसं घ्यायचं, दोन्हीही चांगले आहेत, तर ते आम्ही जरा धर्म संकटात आहे, कारण काम दोन्ही चांगले करतात.
नाव सांगा तुमचं.
केशर माने.
हा?
केशर माने माने.
किती वर्ष झालं तुम्ही इथे येत आहे?
लय दिवस झाले.
मग इथं कोणता नगरसेवक निवडून यावा असं वाटतं?
आ?
कोणता नगरसेवक निवडून यावा असं तुम्हाला वाटतं?
आता काय आम्हाला तर काय माहित आहे.
हा, तुमच्या काय अडचण येतं, व्यापाऱ्यांच्या काय अडचण येतं?
आता हे परत काय नौका असं पाण्यात बसावं लागतं. हाय. हा.
कुणाचं नाव देत नाही ना?
काय म्हणायचं?
ऑप्शन आहे. हा,
जे कोण येईल, निखिल सुरेश पवार.
किती वर्ष झाले इथे व्यापार करताय?
10 वर्ष झाले व्यापार करतोय.
हा,
जे कोण नगरसेवक, नगराध्यक्ष येईल, नगरसेवक येईल, फक्त आमचंच काय इथं फक्त पाण्याचे कट्टे वगैरे इथं सुविधा झाल्या पाहिजेत, आम्हाला तेवढीच अपेक्षा आहे. कोण बी येऊ द्या, आम्हाला त्यांचं घेणं देणं नाही, फक्त बाजारात सुविधा झाल्या पाहिजेत. लेडीजच्या लघवीचे प्रश्न आहेत, मुतारी नाहीत, हे नाहीत, तेवढं झाले पाहिजेत, बस झालं.